धक्कादायक अशी ही घटना आहे. आता विकृतांची, समाजामध्ये जे विकृत लांडगे फिरतायत त्यांची वेगळी मोडस ऑपरेंडी समोर आलेली आहे की एक कुरिअरवाला असल्याची बतावणी करत एक हरामखोर त्या घरामध्ये गेला आणि बँकेचे पेपर्स तुम्हाला द्यायचे, सहीसाठी पेन विसरतोय म्हणून पेन आणायला मुलगी आतमध्ये गेली आणि त्याच वेळेला आतमध्ये घुसून स्प्रे मारून तिच्या चेहऱ्यावर तिच्यावर अत्याचार केला गेल्याची घटना घडली आहे. एवढंच नाही, त्याचा सेल्फी काढून एक नोटही लिहिली आहे आणि जर हा कोणाला सांगितलं तर हे मी फोटो व्हायरल करीन अशी धमकीही त्याने त्या ठिकाणी दिलेली आहे. मला या ठिकाणी सांगायचं आहे, गुन्हा दाखल झालेला आहे, फॉरेन्सिक टीम सुद्धा जागेवरती पोहोचलेली आहे. या हरामखोराला पकडण्यासाठी पोलिसांच्या टीम सुद्धा रवाना झालेल्या आहेत आणि त्यामुळे येणाऱ्या काही तासात किंवा फार फार उद्यापर्यंत एक दोन दिवसामध्ये हा आरोपी नक्की पकडला जाईल. पण मला आठवण आली की याच्या आधी सुद्धा जे आपल्या दरवाजावरती कुरिअर असेल किंवा ऑनलाईन तुम्ही ज्या काही वस्तू मागवतात ते द्यायला येणारे डिलिव्हरी बॉईज असतील, पाणी द्या म्हणून सांगितलं जातं आणि जेव्हा महिला पाणी द्यायला जाते त्यावेळेला तिच्यावरती अत्याचार झाल्याच्या घटना सुद्धा घडलेल्या आहेत. या घटनामध्ये कदाचित कदाचित रेकी सुद्धा त्या मुलीची केली गेली असावी की मुलगी एकटी राहते, तिचा भाऊ जो आहे तो कुठे गावी गेलेला आहे, त्यातूनही हा प्रकार झाल्याची शक्यता नाकारता येत नाही. अर्थात पोलीस इन्व्हेस्टिगेशन चालू आहे, परंतु मला तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून राज्यातल्या माझ्या सगळ्या माता भगिनींना सांगायचंय की आपल्याला सतर्क राहण्याची गरज आहे. कुणीही दरवाजावरती आला अनोळखी माणूस, मग तो ऑनलाईन वस्तू डिलिव्हर करायला येऊ दे, कुरिअरवाला येऊ दे किंवा आणखीन कुणी येऊ दे, दरवाजा बंद करूनच आपण त्याच्याशी बोललं पाहिजे. आणि अशा पद्धतीने पाणी मागताना, म्हणजे आता पाणी मागितलं तर कुणी नाही म्हणत नाही, पण जे पाणी द्यायला गेले त्यांच्यावरती सुद्धा अत्याचार झालेल्याच्या घटना आपल्याला विसरता येणार नाहीत आणि त्यामुळे आपल्याला सतर्क राहिलं पाहिजे हे मी नक्की सांगेन.
ताई, दिशा सालियन प्रकरणामध्ये एसआयटी स्थापित करण्यात आली होती आणि.
बघा, माझ्या माहितीप्रमाणे पोलीस तपास अजून संपलेला नाहीये, पोलीस कुठल्या निष्कर्षापर्यंत आलेले नाहीयेत ही माझी माहिती आहे. मला आणखीन एक असं मनामध्ये आलं की समजा कोर्टाने या संदर्भामध्ये एखादा निर्णय दिला तर तो विरोधी पक्षाला मान्य असणार आहे का? कारण निवडणुकीच्या वेळेला मतदान वाढलं म्हणून खोटी याचिका केली, कोर्टाने ती नाकारली आणि त्याचा विरोधकांनी सांगितलं आम्हाला कोर्टावर विश्वास नाही. त्यामुळे याच्यामध्ये जर समजा एखादा निर्णय आला तर तो त्यांना मान्य असणार आहे का याची स्पष्टता सुद्धा त्यांनी द्यायला पाहिजे, कारण एकाच ठिकाणी विश्वास आणि अविश्वास या दोन्ही गोष्टी चालत नाही. Thank you.
हमारे साथ है.